बघा, एका कंपनीत 40 कामगारामागे 2 सुपरवायझर आहेत. जर कंपनीत एकूण 546 जण काम करत असतील तर कंपनीतील कामगारांची संख्या किती असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा? 40 कामगारामाग 2 सुपरवायझर, 40 अधिक 2, अर्थात हा 42 जणांचा जो गट आहे या 42 जणांच्या गटामध्ये 2 सुपरवायझर आहेत. आता कंपनीत एकूण 546 जण काम करतात. या 546 ला 42 न भागा, 42चा एक गट ज्याच्यामध्ये 2 सुपरवायझर. मग या 546 संख्येमध्ये 42चे एकूण गट किती याचा शोध. हा भाग लेकरांनो 13 न जातो, अर्थात 13 गट. एका गटामध्ये 2 सुपरवायझर, 13 गटातील एकूण सुपरवायझर अर्थातच 13 गुणिला 2 26. लक्ष द्या, कंपनीतील कामगारांची संख्या किती? लक्ष द्या, कंपनीतील कामगारांची संख्या हा प्रश्न. तेव्हा या 546 मधून हे जे सुपरवायझर 26 मिळालेत हे सुपरवायझर वजा करा. ही वजाबाकी 520. कंपनीतील कामगारांची संख्या किती सर? 520. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेला आहे. ओके. संकीर्ण प्रश्न संच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.